आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलू शहरातील कृष्णा नगराच्या खड्ड्यात आढळला इसमाचा मृतदेह. सेलू ते पाथरी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस बी या रस्त्यावर श्रीकृष्ण नगरच्या पश्चिमेस रस्त्याशेजारी असलेल्या एका खड्ड्यात अंदाजे सदोतीस वर्षीय इसमाचा मृतदेह आज दिनांक आठ जून रविवार रोजी सकाळी आठच्या सुमारास आढळून आला. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे सेलू पाथरी या राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी या रस्त्यावर श्रीकृष्ण नगराच्या पश्चिमेस एका खड्ड्यामध्ये योगेश उद्धव हिंगमिरे वय सदोतीस राहणार तळवडे तालुका हवेली जिल्हा पुणे याचा मृतदेह आठ जून रोजी सकाळी आठच्या सुमारास आढळून आला. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. पुर्णा रेल्वे स्थानकात धावत्या रेल्वेत गळ्यातून लॉकेट हिसकावले. धावत्या रेल्वेमध्ये एका महिला प्रवाशाच्या गळ्यातून चाळीस हजार रुपये किमतीची सोन्याचे लॉकेट हिसकावून नेण्यात आली. सदर घटना पुर्णा रेल्वे स्थानकावर घडली. या प्रकरणी अनोळखी चोरट्यावर पुर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महावीर जैन यांनी तक्रार दिली आहे की ते आपल्या परिवारासह हैदराबाद साप्ताहिक एक्सप्रेसने प्रवास करत होते. रेल्वे पुर्णा रेल्वे स्थानकावरून धीम्या गतीने जात असताना एका अज्ञात व्यक्तीने त्याच्या पत्नीच्या गळ्यातील सोन्यातील लॉकेट तोडत धावत्या रेल्वेतून उडी मारून पळ काढला. लक्ष भालेराव यांनी फडकवला हिमालयावर तिरंगा. परभणी जिल्ह्यातील बोरी येथील गिर्यारोहक लक्ष मारुती भालेराव यांनी चार हजार सातशे ऐंशी मीटर सितीधार रेंज हिमालय येथे तिरंगा ध्वज फडकवला. परभणी तालुक्यातील बोरी येथील रहिवासी असलेल्या गिर्यारोहक लक्ष मारुती भालेराव यांनी चार हजार सातशे ऐंशी मीटर उंचावर असलेल्या सितीधार रेंज हिमालय येथे जाऊन तिरंगा ध्वज फडकवला. त्याच्या या कामगिरीमुळे परभणी जिल्ह्याच्या शिरपेचात या निमित्ताने मानाचा तुरा रोवला गेला आहे. त्याच्या या यशाबद्दल परभणी शहरातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून सह्याद्री फाउंडेशन परिवाराच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सुधीर साळवे, बालाजी वावधने, कैलास पवार, युवराज गव्हाणे, मनोहर मोपकरसह आदींची उपस्थिती होती. परभणी शहरात अस्थमाच्या रुग्णांना मोफत औषधीचे वाटप. परभणी शहरातील गांधी पार्क भागात रविवार रोजी मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर शहाणे कुटुंबाकडून दम्याच्या रुग्णांना औषधीचे वाटप करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही वाटप करण्यात येणार आहे. हे आयुर्वेदिक औषध घेण्यासाठी परभणी जिल्ह्यासह परी जिल्ह्यातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
नूतनच्या एकोणीसशे बहात्तरच्या बॅचचे सप्टेंबरमध्ये स्नेहमिलन. सेलू शहरातील नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या नूतन विद्यालयातून मार्च एकोणीसशे बहात्तरमध्ये दहावी वर्गात उत्तीर्ण होऊन बाहेर पडलेले व आता वयाच्या सत्तरी गाठलेले वर्गमित्र येत्या तेरा व चौदा सप्टेंबरला आयोजित पहिल्या स्नेहसंमेलनानिमित्त एकत्र येणार आहे. स्नेहमिलनाची रूपरेषा ठरविण्यासाठी सेलू येथील साईबाबा नागरी सहकारी बँकेच्या सभागृहात शनिवार सात जून रोजी बैठक संपन्न झाली. संयोजक म्हणून सेलूचे माजी नगराध्यक्ष तथा साईबाबा बँकेचे अध्यक्ष हेमंतराव आडळकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या बैठकीस प्रसिद्ध कंत्राटदार रामप्रसाद घोडके, माजी प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, बजाज ग्रुपच्या सत्तावन्न ट्रस्टचे सी एस आर प्रमुख व I T N Shyamsundar Maniyar, सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सुभाष फरतानी, सेवानिवृत्त डेप्युटी इंजिनियर श्रीकांत दीक्षित, सतीश टाक, भगवान टेकाळे, सेलू येथील व्यापारी मुजीबभाई घौरी, नंदकिशोर राजूरकर व मधुकर तावरे, शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कारप्राप्त पांडुरंग मगर, शिक्षक प्रकाश धामणगावकर, शरयू मुडावेकर, मधुकर कव्हाडे, विठ्ठल गायकवाड आदी उपस्थितांचा संयोजन समितीत समावेश आहे. बहुतांश शाळेतील वर्गमित्र दहावीनंतर काही वर्षांनी पुन्हा एकत्र भेटण्यासाठी स्नेहमिलन कार्यक्रमाचे आयोजन करून आपल्या शालेय जीवनातील गोड आठवणींना उजाळा देतात. सध्या व्हॉट्सॲपची सुविधा झाल्यामुळे असे वर्गमित्रांचे गट तयार करणे सुलभ होत असले तरी तब्बल त्रेपन्न वर्षापूर्वीच्या संपर्कातील आपल्या प्रियजनांशी आता नव्याने संपर्क ठेवणे तसे कठीणच मानले जाते. परंतु नूतन विद्यालयातून एकोणीसशे बहात्तरला बाहेर पडलेले एकशे चौपन्न विद्यार्थीपैकी काही क्रियाशील वयोवृद्ध विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रयत्नाअंती या जुन्या मित्रांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. आतापर्यंत साठ वर्गमित्रांनी नोंदणी केली असून त्यांचे पहिले स्नेहमिलन येत्या तेरा व चौदा सप्टेंबरला आयोजित करण्याचे निश्चित केले आहे. या बैठकीत साईबाबा नागरी सहकारी बँकेचे उपाध्यक्ष चंद्रशेखर नाना मुडावेकर यांची उपस्थिती होती. सेलू येथील बालाजी मंदिर मंगल कार्यालय येथे येत्या तेरा व चौदा सप्टेंबर रोजी आयोजित या स्नेहसंमेलनात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या एकोणीसशे बहात्तरच्या वर्गमित्रांनी प्राचार्य शरद कुलकर्णी सर, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव वीस चोवीस सत्याहत्तर पंचवीस आणि भगवान टेकाडे, मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी बारा सत्तेचाळीस चौऱ्याऐंशी यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन संयोजक हेमंतराव आडळकर यांनी केले आहे.
सेलू ते कोल्हापूर बस सुरू करण्याची प्रवाशांची मागणी. पाथरी बस आगारातून कोल्हापूरसाठी नुकतीच एस टी महामंडळाची बससेवा सुरू करण्यात आली आहे. मात्र ही सेवा पाथरीऐवजी थेट सेलू येथून सुरू करण्यात यावी, अशी मागणी प्रवाशांमधून आणि नागरिकांतून जोर धरत आहे. कोल्हापूर आणि नाणीज परिसरातून मोठ्या प्रमाणावर भाविक सिमुरगव्हाण संस्थान येथे दर्शनासाठी ये जा करतात. धार्मिक केंद्रामुळे या मार्गावर प्रवाशांची वर्दळ वाढत असून बससेवेची अधिक चांगली व सोयीस्कर सुविधा मिळावी अशी गरज आहे. पाथरी येथून रुजू झालेली कोल्हापूर बस जर सेलू येथून सुरू केली तर अधिक प्रवासी हिताची ठरेल. सेलू हे तालुक्याचे ठिकाण असून तेथून परिसरातील अनेक गावांचा थेट संपर्क आहे. त्यामुळे या बससेवेचा लाभ केवळ सोलापूरपुरता मर्यादित राहणार नाही. आसपासच्या गावातील नागरिक, व्यापारी, विद्यार्थी आणि भाविकांनाही फायदा होईल. स्थानिक नागरिक आणि प्रवासी संघटनांनी मिळून विभागीय वाहतूक अधिकारी सोळंके यांच्याकडे एका निवेदनाद्वारे मागणी केली आहे. सेलू शहरात काव्य मैफिलीस वरुण राजाचीही दाद. सेलू येथील शब्दसह्याद्री व अक्षर प्रतिष्ठान आणि स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालयाच्या वतीने आयोजित कविता मिरगाच्या काव्य मैफिलीस श्रोत्यांसह वरुण राजानेही हजेरी लावून दाद दिली. सभागृहाबाहेर मिरगाच्या सरी बरसत होत्या, तर सभागृहात कवितांचा कवी वर्षाव होत होता. ग्रंथालयाच्या सभागृहात शब्दसह्याद्री व अक्षर प्रतिष्ठानच्या कविता मिरगाच्या उपक्रमाची बारावी काव्य मैफिल श्रोत्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात शनिवार सात जून रोजी संपन्न झाली. काव्य मैफिलीत कवी ललित आधाने यांनी दाही दिशाला दुष्काळ, जीव निघाला कोडून, पुढं दिसतंय मरण, होरपळलं जीवन या कवितेतून दुष्काळाची दाहकता व्यक्त केली. कवयित्री सारिका उबाळे यांनी भीती वाटते कोणत्याही पुरुषांची, ओळखीची, मनमोकळं हसण्याची, हस्तांदोलन करण्याची, सोशल मीडियावर लाईक कॉमेंट करण्याची, मेसेजवर वडीलधाऱ्या पुरुषालाही उत्तर देण्याची वाटत राहते भीती, ही स्त्री वेदनेची, तर प्रिया धारूरकर यांनी जीवन व्हावं इतकं आत्ममग्न की सगळं नग्नताच जारत होत जावी, इतकी की समाजाचा वैश्विक हुंकारच उद्गार बनू या त्याच्या ठायी लेखणीतून झरत जावो. दुःख न्यायाचा शब्दांची ग्वाही देणारे रचाव त्यांनी सुप्त स्वकोशी जाळ फाटत जाताना फुटत राहाव्यात अहंकारी ओळी ही कविता सादर करून रसिकांची मने जिंकली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.